एखाद्या अपूर्णांक संख्येचे जर टक्के विचारले आपल्याला आणि ते जर कसं काढायचं, तर पहा, ते बेसिक ना अगोदर आपण काढू आणि नंतर आपण ट्रिक्स बघू. बघा काय आहे, किती किती म्हणलं की आपण काय करत असतो, एक्स म्हणत असतो आणि टक्के म्हणलं की काय करत असतो, याचे छेदिले 100 करत असतो. म्हणजे किती टक्केचं रूपांतर एक्स छेदिले 100 झालं, हे इकडे आपण जशाच तसं लिहू. ठीक आहे. त्याच्यानंतर बरोबरचं चिन्ह आणि दोन अपूर्णांक असले की तिरका गुणाकार करतात, म्हणजे 5 गुणिले एक्स बरोबर 3 गुणिले 100. आणि एक्स ची किंमत जर काढायची असेल तर हे 5 आपण त्या साईडला नेऊ, म्हणजे 3 गुणिले 100 छेदिले 5, 5 एक 5, 5 दोन्ही 10, हे एक शून्य त्याच्यावर, म्हणजे एक्स बरोबर 20 त्रिक 60% झाले. आणि जर तुम्हाला डायरेक्ट म्हणजे अशा पद्धतीने जर करायचं नसेल तर काय करायचं की 3/5 चे किती टक्के म्हणले की त्याला काय करायचं, 100 न गुणायचं, म्हणजे 5 एक 5, 5 2 10 आणि 1 शून्य आणि 20 त्रिक 60%. म्हणजे दोन्ही पद्धतीने हे आपल्याला असं करता येईल, शॉर्ट ट्रिक्स आणि आपल्या पद्धतीने. जर हे गणित तुम्हाला समजलं असेल तर 2/5 बरोबर किती टक्के हे तुम्ही सोडवायचे.